हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सर्व कसे आहात? मस्त आहात ना? मस्त असणार, कारण स्वामी महाराजांची कृपादृष्टी आशीर्वाद हा आपल्यावरती असतोच आणि असाच कायम राहावा ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर तुम्ही बघू शकता मी पेंट करत आहे. हे वॉल शेल्फ आहे, लाकडी वॉल शेल्फ आहे कॉर्नर. तर मी याला वुडन कलर करत आहे आणि हा जो व्हिडिओ आहे तो पाच सहा महिनेपूर्वीचा आहे. जेव्हा घराचं कलरिंग काम केलं होतं तेव्हा हा व्हिडिओ मी शूट करून ठेवलेला होता, पण तुमच्यासोबत शेअर केला नव्हता. म्हटलं चला आता तो व्हिडिओ मला सापडला तर म्हटलं हा व्हिडिओ एवढ्या मेहनतीने आपण बनवलेला होता, शूट केलेला होता, तर हा तुमच्यासोबत शेअर केला गेलाच पाहिजे. तर जेवढे काही वॉल शेल्फ आहे हॉलमध्ये तेवढा सर्वांना मी कलर करून घेतलेला आहे आणि सर्वांना ब्राऊन कलर करून घेतलेला आहे. आणि एक ते दोन दिवस मी यांना उन्हामध्ये कलर सुकण्यासाठी ठेवलेला आहे आणि कलर छान प्रकारे सुकून झाल्यानंतर मग मी यांना भिंतींमध्ये फिक्स करेल वॉलवरती. तर माझे वॉल शेल्फ जे आहे ते फिक्स करून झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता मी अगोदर सोफा बाजूला केलेला आहे. सोफाच्या खाली जी घाण साचलेली असेल ती मी अगोदर स्वच्छ करून घेईल. जी दिवाण आहे त्याच्या खाली जी घाण असेल ती स्वच्छ करून घेणार आणि मग नंतर भिंती वगैरे आणि पंखा झाला, विंडोज झाली, हे स्वच्छ करणार आहे. तर सोफ्याच्या खाली ज्या बॅग्स वगैरे मी ठेवलेल्या होत्या त्या मी उचलून घेणार आहे. आणि बघू शकता तुम्ही हा कचरा, जे पॉलिथिन्स वगैरे बॅग, जे पेपर आहे ते श्रीयूने इथे असे खेळून फेकून दिलेले आहेत. तर एरवी इथे कचरा राहत नाही. मी नेहमी रोज सोफ्याखालनं, दिवाणखालनं स्वच्छ करत असते, पण मी कलरिंग काम केल्यानंतर आठ नऊ दिवस आईकडे गेलेले होते आणि तिथून आल्यानंतर मग मी हे मगच मी साफसफाईला लागले होते तिथून आल्यानंतर. तर तुम्ही बघू शकता किती कचरा जमा झालेला आहे. म्हणजे आठ ते नऊ दिवस आपण घरी नसलो तर बघा घराची अवस्था काय होत असते. तर हे इथे पूर्ण प्रकारे स्वच्छ झालेलं आहे. आता मी सोफा मागे सरकवून घेणार आहे आणि दुसरी जी साईट आहे ती दिवाणची, ती सुद्धा मी स्वच्छ करून घेईल. असं म्हणतात ना की जिथे साफसफाई असते, स्वच्छता असते, तिथेच लक्ष्मी वास करत असते. जिथे स्वच्छता नसते तिथे क्लेश, भांडण, आजार पण होतात किंवा होण्याची शक्यता असते. तर अशा परिस्थितीमध्ये घराला नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे. कधी कधी घराला साफसुथरे ठेवायला खूप जास्त कष्ट घ्यावे लागतात आणि घर म्हटले म्हणजे घराच्या कोण्या कोण्यामध्ये सामान ठेवला असतो, त्यावेळी साफसफाई करायला त्रास होत असतो. कधी कधी आपण आळससुद्धा करून देत असतो. म्हणून आपल्या घराची नेहमी पंधरा ते वीस दिवसानंतर आपण अशी डीप क्लिनिंग केली पाहिजे. माझी ही डीप क्लिनिंग नाही आहे, म्हणजे माझं घर मला अरेंज करायचं होतं, घराला कलरिंग केलं होतं आणि त्या वस्तू ज्या आहेत त्या सर्व काढून ठेवलेल्या होत्या, त्या लावायच्या होत्या. पण मी नेहमी पंधरा ते वीस दिवसानंतर माझं घर जे आहे डीप क्लिनिंग करत असते. त्याच्यामुळे घरात जे निगेटिव्ह एनर्जी साचलेली असते ती सुद्धा निघून जाते. तर तुम्ही बघू शकता मी जी खिडकी आहे ती सुद्धा व्यवस्थित अशी झाडूने झाडून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर हे ब्लोअर मशीन आहे, त्याच्याने जे त्याच्याने मी क्लीन करत आहे. आणि आज मी गाऊन वेअर केलेला आहे, कारण कम्फर्टेबल क्लोथ असतील तरच मी एवढी स्वच्छता करू शकते, कारण साफसफाईला पूर्ण दिवस असा माझा जाणार होता, म्हणून मी आज गाऊन घातलेला आहे. आणि आपण कम्फर्टेबल असाल तरच आपण कुठलंही काम करू शकतो, मला असं वाटतं. तर हे विंडो माझी स्वच्छ करून झालेली आहे. साफसफाई आपल्या आयुष्यामध्ये तितकीच महत्त्वाची आहे जितकी हवा, पाणी आणि राहण्यासाठी घर. जर आपलं घर नेहमी स्वच्छ असेल आणि छान असेल, नीटनेटकं असेल तर आपण आजारापासून मुक्त राहू शकतो. आपल्या घराला व्यवस्थित आणि स्वच्छ ठेवणं तेवढं पण सोपं नाही जेवढं आपल्याला वाटतं. स्वच्छ घर ठेवण्यासाठी सवय असणे ही खूप गरजेची आहे. आपण आपल्याला वाटतं की अरे यार हे काम भरपूर आहे, हे काम आपण काम बघूनच आपल्याला थोडंसं हे वाटायला लागून जातं की होईल का हे आपल्याने, होईल का हे आपल्याने. पण आपण जर प्रयत्न केला तर आपण आपलं घर जे आहे ते नेहमी स्वच्छ ठेवू शकतो. आणि थोडं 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 होईना आपण घरातली जी कामं आहे ती करत राहायची, म्हणजे घर नेहमी स्वच्छ असतं आणि सुंदर असतं. तर तुम्ही बघू शकता ही समोरच्या दरवाजाची विंडो आहे, ती सुद्धा मी तशाच प्र तशाच प्रकारे साफ करून घेणार आहे. आणि कूलरसुद्धा आहे बाहेर, त्यालासुद्धा मी व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे. हे ब्लोअर मशीन जे आहे ते खूप उपयोगी पडतं मला हे विंडो स्वच्छ करण्यासाठी, कारण जी धूळ त्याच्यामध्ये साचलेली असते ती निघत नाही. तुम्ही कितीही व्हॅक्यूम क्लीनरने जरी मी काढते ना तरीसुद्धा निघत नाही, पण याच्याने पूर्ण प्रकारे जे विंडोचे जे ग्रिल आहे ते हे होऊन जातात, क्लीन होऊन जातात. तर माझे विंडो दोघं स्वच्छ करून झालेले आहे. आणि हा जो मी कॉर्नर ठेवलेला आहे दिवाणच्या बाजूला तो सुद्धा मी बाहेर काढून घेणार आहे. कॉर्नरसुद्धा मी बाहेर काढल्यानंतर तिथे जो दिवाण आहे तो मी बाजूला सरकवण्याचा प्रयत्न करत आहे, कारण त्याच्यामध्ये भरपूर वस्तू ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत. जेवढं शक्य झालं तेवढं मी तो हलवून घेणार आणि तिथून सुद्धा मी व्यवस्थित साफ करून घेणार आहे, पुसून घेणार आहे. तर हा सोफा जवळचा जो कॉर्नर आहे तो सुद्धा माझ्याने हलवला जात नाही, पण मी थोडंसं बाजूला करून घेणार आहे अगोदर. पण थोडीशी घाण जी आहे, धूळ वगैरे उडलेली आहे ती मी अगोदर काढून घेईल आणि मग सोफा लावण्याच्या अगोदर तो कॉर्नरसुद्धा मी बाजूला करून तिथे व्यवस्थित पुसून वगैरे मग तो कॉर्नर परत तिथेच लावून देईल. तर बघा मी हे सोफ्याचे कवर आता काढत आहे. अगोदर मी काढले नव्हते, कारण की सोफ्याचे कवर जे आहे ते धुवायचेच होते, म्हटलं धूळ उडली तरी चालेल, पण खालचं जे कवर आहे, बेस आहे तो धुळे जर सोफ्याचे कवर काढले असते तर ते खराब झाले असते धुळेमुळे धूळमुळे, तर म्हणून मी ते काढले नव्हते. पण मी आता काढून मग सोफा व्यवस्थित व्हॅक्यूम क्लीनर करून आणि मग परत त्याला नवीन कवर लावेल.
एवढा पसारा कधीच झाला नव्हता घरामध्ये जेवढा कलरिंग काम करताना झालेला होता. आणि खूप घरामध्ये ज जिथे बघ तिथे सामान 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 झालेला होता. तर खूप वाटत होतं की केव्हा कलरिंग काम संपेल आणि केव्हा मी ह्या वस्तू व्यवस्थित अरेंज करून लावणार आहे. कारण घरामध्ये पसारा असला ना तर स्वतःचं मनसुद्धा लागत नाही, अस्वस्थ वाटतं. आणि एक जेव्हा पण मी घरामध्ये पसारा बघते तेव्हा मला खूप चिडचिड होतं आणि घर नेहमी मला स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवायला आवडतं, कारण घर स्वच्छ असेल तर मग आपोआप आपल्याला मनाला शांतता लाभते. तर तुमच्यासोबत पण असं होतं का, जर घरामध्ये पसारा असेल तर चिडचिड होते? तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे फॅन ते आहे ते आपल्याला नेहमी आठवड्यातनं एक वेळा स्वच्छ करावे करायचे असतात, कारण फॅनवरती सुद्धा खूप जास्त अशी धूळ साचलेली असते. तर तुम्ही बघू शकता की किती अशी ती धूळ जमा झालेली होती. तर ती मी व्यवस्थित आता कापडाने मी ओल्या कापडाने आणि थोडंसं लिक्विड घेऊन स्वच्छ केलेले आहे. तर फॅन जो आहे तो माझा पूर्ण क्लीन झालेला आहे, नवीनसारखा परत नव्यासारखा दिसा दिसायला लागलेला आहे फॅन. जेव्हा कधी आपण असे फॅन वगैरे पुसत असतो किंवा स्विच बोर्ड पुसत असतो तेव्हा काळजीपूर्वक आपण आपल्या घरातली जी इलेक्ट्रिसिटी असते ती बंद करून द्यावी, कारण चुकून जर कोणाकडनं फॅन चालू झाला किंवा आपण फॅन पुसत असताना चुकून बटन दाबलं गेलं तर ते खूप घातक असू शकतं आपल्यासाठी. त्याच्यामुळे जे आहे ते स जी जिथून इलेक्ट्रिसिटी सप्लायर होते ती पूर्ण स्विच बंद करून द्यायचा आणि मगच जे आहे ते आपण ही कामं करायची. तर बघू शकता फॅन वगैरे पुसून झालेला आहे माझा. आता हा कॉर्नर जो मी लावलेला आहे तो सुद्धा मी परत पुस पुसून घेणार आहे. आणि ज्या भिंती वगैरे आहेत, कलर तर आताच केलेला आहे तरीसुद्धा मी भिंती आहेत त्या थोड्याशा पुसून घेणार आहे ओल्या कापडाने, कारण व्हाईट कलर आहे त्याच्यामुळे थोडेसे हात वगैरे लागले का प पटकन जो तिथला डाग असतो तो दिस दिसायला लागतो. तर मी भिंती वगैरे पण व्यवस्थित पुसून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग जो सामान आहे तो लावायला सुरुवात करेल. कलर लागताना थोडेसे विंडोच्या काचेवरती, विंडोची जी फ्रेम आहे आजूबाजूची त्याच्यावरती थोडेसे कलर उडलेला आहे, तर तो कलर मी आता व्यवस्थित घासून काढून घेणार आहे लिक्विडच्या साहाय्याने आणि फ्रेमसुद्धा व्यवस्थित घासून घेणार आहे आणि मग कोरड्या कापडाने व्यवस्थित त्याला क्लीन करून घेणार आहे. तर विंडोसुद्धा आपली अशी क्लीन होऊन जाणार आहे आणि जे काच आहे ते पण सुद्धा क्लिअर होऊन जातील, म्हणजे जी काही धूळ वगैरे साचलेली असेल ती सुद्धा पुसली जाईल आणि छान जो बाहेरचा प्रकाश आहे तो आतमध्ये व्यवस्थित येईल.
त्याचप्रकारे मी समोरची विंडोसुद्धा स्वच्छ करून घेणार आहे. आणि हॉलमध्ये दोन विंडो असल्यामुळे दुपारच्या वेळेस लाईट लावण्याची अजिबात गरज पडत नाही, कारण खूप असा प्रकाश येत असतो. तुम्ही बघू शकता की विंडोमधून किती छान असं उजेड येत आहे. दुपारच्या वेळेस तरी मला कर्ड कर्टन जे आहे ते लावून ठेवावे लागतात, कारण जर कर्टन नाही लावले तर भरपूर असा प्रकाश येत असतो. आणि थोडंसं लाईट म्हणजे मी डार्क कर्टन नाही लावत, जे शेअर कर्टन असतात ते लावून ठेवत असते, कारण बाहेरचा प्रकाश आतमध्ये येणंसुद्धा खूप गरजेचं आहे. तर बघू शकता मी आता हे कर्टन रॉड आहे हे सुद्धा व्यवस्थित असे घासून क्लीन करून घेणार आहे, कारण त्याच्यावरती थोडेफार जे डाग वगैरे असतील रंगाचे ते लागलेले असतील ते निघून जातील पुसल्यामुळे, स्वच्छ केल्यामुळे.
मी घरातली कुठलीही डीप क्लिनिंग करताना अगोदर स्वयंपाक लवकर करून घेत असते. घरातली.
जी नेहमी रोजची कामं असतात ती आवरून पटकन घेत असते, म्हणजे जी आपण आपल्याला जी साफसफाई एक्स्ट्राची करायची आहे त्याला वेळ मिळत असतो. आणि माझे आठ नऊ वाजता जी आहे ती सर्व साफसफाई झालेली, म्हणजे घरातली सॉरी घरातली जी कामं होती सर्व आवरून झालेली होती. आणि त्याच्यानंतर मग मी हॉल आवरायला घेतला होता. तर माझा पूर्ण दिवस हा साफसफाईमध्ये गेला होता. फक्त संध्याकाळी स्वयंपाक केला तेवढाच एक ते दीड तास माझा स्वयंपाकामध्ये गेला होता. आणि बाकी मग पूर्ण दिवस मी आज जो क्लिनिंग करण्यामध्ये दिला होता. आणि रात्रीचे मला वाटतं साडेनऊ किंवा दहा वाजले असतील मला पूर्ण क्लिनिंग करत करताना. तर तुम्ही बघू शकता हा कॉर्नर शेल्फ जो आहे तो पूर्ण तुटून गेलेला आहे, म्हणजे स्क्रू वगैरे जे आहेत ते सुद्धा त्याचे व्यवस्थित बसत नाहीत. हे जी फ्रेम आहे ती गोल्डन कलरची त्याच्या आजूबाजूला ती सुद्धा निघून गेलेली होती. तर फेविकॉल होता, त्या फेविकॉलने मी व्यवस्थित त्याला जोडून घेतलेला आहे. आणि जे जिथे जॉईन करतो आपण, जे स्क्रू एक दुसऱ्या रॉडमध्ये अटॅच करतो ते त्याचे स्क्रू पूर्ण प्रकारे खराब झालेले होते. तर मी काय केलं, तिथे सुद्धा मी फेविकॉल लावून दिला आणि नेहमीचं मी पूर्ण प्रकारे त्याला अटॅच करून दिलं. म्हणजे ते जे आहे ते आता मुवेबल नाही आहे, ते निघू शकणार नाही, कारण पूर्ण प्रकारे मी जे आहे ते फिक्स करून दिलेलं आहे. जेव्हा पण मी ते काढायचे ना तेव्हा ते बाजूला सरकवताना त्याचे पार्ट पार्ट जे आहे ते वेगळे होऊन जायचे, त्याच्यामुळे मी त्याला आता नेहमीचं फिक्सच करून दिलं. म्हटलं परत परत टेन्शन नको ते निघण्याचं. आता ते फिक्स करून झालेलं आहे. थोड्या वेळासाठी मी उन्हामध्ये ठेवलं आहे, म्हणजे संध्याकाळपर्यंत ते पूर्ण प्र प्रकारे जे आहे ते फिक्स होऊन जाईल. त्याच्यानंतर मी सोफा जो आहे तो क्लीन करून घेतला आहे, व्यवस्थित ओल्या कापडाने पुसून घेणार आहे मी सोफ्याला सुद्धा. तर पूर्ण घराची क्लिनिंग करणं म्हणजे आपल्याला सर्व वस्तू व्यवस्थित स्वच्छ कराव्या लागतात, तेव्हा डीप क्लिनिंग म्हटली जाते. तर आज मी खूप दमले होते, पण जेव्हा घर स्वच्छ झाल्यानंतर रूम जेव्हा पूर्ण प्रकारे सेट झाला ना तेव्हा बघितल्यानंतर खूप मनाला आनंद वाटला, कारण की जेव्हा मी ते बघत होते पसारा तेव्हा मला कसं तरी होत होतं आणि जेव्हा स्वच्छ घर बघितलं तर जेवढं मी मला थकावट झाली होती ते त्याचं मला काहीही वाटलं नाही. त्याच्यानंतर जे रूममध्ये आर्टिफिशियल जे मी प्लांट होते, फ्लावर होते, ते मी सर्व धुवून टाकलेले आहे. धुतल्यानंतर मी त्यांना उन्हामध्ये ठेवलेले आहे आणि कोरडे झाल्यानंतर परत मग त्यांच्या त्यांच्या जागेवर मी लावून देणार आहे. तर नेहमी मी आठवड्यातनं एक वेळा असे जे फ्लावर आहेत आर्टिफिशियल ते व्यवस्थित निरमाच्या पाण्यामध्ये किंवा लिक्विडच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेते, म्हणजे ते परत नवीनसारखे दिसतात, नवी नव्यासारखे होऊन जातात. आणि आर्टिफिशियल प्लांटचा एक त्यांना आपल्याला मेंटेन करावा लागत नाही, त्याच्यामुळे मी भरपूर जे आर्टिफिशियल प्लांट आहे ते मी हॉलमध्ये ठेवलेले आहेत. मी रिअल प्लांटसुद्धा ठेवण्याचा प्रयत्न केला, पण रिअल प्लांट जे आहे तिथे जास्त सर्वाईव्ह करत नाही, माहीत नाही का, कारण प्रकाशसुद्धा भरपूर बऱ्यापैकी प्रकाश येत असतो, तर तरीसुद्धा ते तिथे राहत नाही, माहीत नाही का. म्हणून मी आर्टिफिशियल जे प्लांट आहे ते मी ठेवलेले आहेत. तर मी आता जे हे शो पीस आहेत हे बघत आहात तुम्ही, मी व्यवस्थित स्वच्छ धुवून उन्हामध्ये ठेवले होते आणि स्वच्छ कोरडे झाल्यानंतर मग मी आता यांना सेट करत आहे. तर हे वॉल शेल्फ, तीन वॉल शेल्फ आणि अजून याच्या खाली एक वॉल शेल्फ आहे, तो मला लावायचा बाकी आहे अजून, तो ड्रिल करून मी नंतर लावून देईल. हे जे तुम्ही फोटो फ्रेम बघत आहात ना, इथे माझ्या मुलाचे लहानपणाचे सर्व फोटो लावलेले आहेत मी. आणि ह्या विंडोजवळ ही छोटीशी अशी भिंत आहे, तिथे मी ह्या थ्रीचा सेट घेतलेला होता मी ह्या ॲमेझॉनवरनं. हा लाकडी फ्रेम आहेत ह्या सर्व आणि त्याच्यावरती जे वेगवेगळ्या प्रकारचे शेप आहेत, लीपचे म्हणजे पानाच्या आकारचे वेगवेगळे शेप आहेत ते मी तिथे लावलेले आहेत. आता मी कर्टन लावून घेणार आहे. तर शेअर कर्टनसुद्धा मी लावलेले आहे आणि बा आजूबाजूला ब्लॅकआउट कर्टनसुद्धा मी लावून घेतलेले आहेत. तर आता वेळ आलेली आहे सोफ्याला कवर लावण्याची आणि कुशन कवर लावण्याची. तर मी हे कुशन कवर लावणार आहे. आज मी लाल रंगाचं सोफा कवर आणि त्याच्यावरती मल्टी कलरचे असे कुशन कवर मी लावणार आहे. हे मी मीशोवरनं, ॲमेझॉनवरनं सॉरी ॲमेझॉनवरनं कुशन कवर घेतलेले होते. खूप जुने आहे, दोन वर्ष झाले माझ्या ह्या सो कुशन कवरांना, पण अजूनही ते खराब झालेले नाही आहे, व्यवस्थित आहे. कलरसुद्धा जे आहे ते फेंट झालेले नाही आहेत. बऱ्याच वेळा वॉश झा करून झालेले आहेत माझे, तरीसुद्धा क्वालिटी त्यांची जशीची तशी आहे. तर मी सोफ्याला असा डार्क कलरचा मरून कलरचा सोफा क कवर लावणार आहे आणि याला कवर व्यवस्थित बसत नाही म्हणून मी असे जे आपले हे डोरी बाजारामध्ये मिळते ना, ही मी लावणार आहे, लावून घेते आणि त्यांना मागच्या साईडला बांधून घेते, म्हणजे जे सोफा कवर आहे ते हालत नाही, जिथे असते तिथेच बसून असतं. कारण लहान मुलगा असल्यामुळे घरामध्ये तो सोफ्यावरती उड्या मारणं वगैरे ह्या गोष्टी करत असतो आणि सोफा कवर जे आहे ते परत परत विस्कटून जाते, त्याच्यामुळे मी असे व्यवस्थित प्रकारे त्यांना बांधून घेत असते. मी कोणत्याच नवीन वस्तूचा याच्यामध्ये उपयोग केलेला नाही आहे. ज्या जुन्या माझ्या हॉलमध्ये अगोदर लावलेल्या होत्या त्याच मी वस्तू परत लावलेल्या आहेत. आणि कुशन कवर म्हणा किंवा सोफा कवर म्हणा, बेडशीट म्हणा, हे ज्या आहेत त्या जुन्याच आहेत. मला लिव्हिंग रूमचा मेकओव्हर करायचा आहे, त्याच्यामुळे मी त्या अजून वस्तू लावलेल्या नाही आहेत, ज्या घेतलेल्या आहेत त्या. म्हटलं अगोदर हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूया, नंतर जेव्हा लिव्हिंग रूमचा मी मेकओव्हर करेल तेव्हा तुम्हाला डिफरन्स कळेल की अगोदरचा लिव्हिंग रूम माझा कसा दिसायचा आणि आता मेकओव्हर केल्यानंतर कसा दिसतो. म्हणून मी अगोदर तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करत आहे तुमच्यासोबत आणि नंतर जेव्हा मी लिव्हिंग रूमचा लुक चेंज करेल तेव्हा तो व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर तुम्हाला बाहेर हा लाईट प्रकाश दिसत असेल तर आमच्या शेजारी लग्न होतं आणि रात्रीचे आठ नऊ वाजले असेल तेव्हासुद्धा मी लिव्हिंग रूमची साफसफाईच करत होते, तर त्याचाच तो लाईट आहे. आणि मी आता कार्पेट वगैरे खाली टाकलेला आहे. कार्पेट टाकल्यानंतर आपला रूम जो आहे तो अजून छान दिसतो. तर मी आता सेंटर टेबलमध्ये ठेवणार आहे आणि जो सेंटर टेबल आहे तो खूप जास्त हेवी आहे, मला एकटीला ठेवणं शक्य नाही आहे, पण मी कसं तरी हिंमतने तो ठेवला, कारण घरी कोणीच नव्हतं ह्यावेळेस. मिस्टर जे आहे ते लहान मुल माझा मुलगा आहे त्याला वाजा बघायचा होता, तिथे ते घेऊन गेले होते आणि चला म्हटलं आपणच हिंमत करून ठेवूया. तर मी एकटीने कसा तरी तो तिथे सेट केला आणि आता कुशन कवर वगैरे आपण सेट करूया. आणि तुम्ही तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल, थोडंफार जरी तुम्हाला यातली काही गोष्ट आवडली असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता तर मी आता टी व्ही युनिटवरती बघा हे वॉटर फाउंटेन ठेवलेलं आहे, आजूबाजूला हे आर्टिफिशियल दोन प्लांट आणि हे दिवे आहेत, ते मी कॅन्डल होल्डर म्हणून यूज करत असते. त्याच्यानंतर सोफ्याच्या जवळ हे का रिअल प्लांट मी ठेवलेला आहे बांबूचं आणि हा फ्लोअर लॅम्प ठेवलेला आहे. तर माझा ऑलमोस्ट जो सेट लिव्हिंग रूम आहे तो पूर्ण सेट झालेला आहे. तर तुम्हाला यातली एकही गोष्ट आवडली असेल किंवा क्लिनिंग टिप आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आता मी फायनल लुक तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही तो फायनल लुक जो आहे तो एन्जॉय करा आणि बघा. तोपर्यंत सर्वांना बाय, श्री स्वामी समर्थ.